तुम्हाला एक विचित्र म्हण सांगतो. एका शांत समुद्राने कधीच एक कौशल्यपूर्ण नाविक बनवलेला नाही. याचा अर्थ असा होतो की एक शांत आणि सहजतेने भरलेलं आयुष्य आपल्याला कधीच आयुष्यातल्या खऱ्या प्रॉब्लेम्सना हँडल कसं करायचं याबद्दल शिकवणार नाही. तुमच्या आयुष्यात खडतर परिस्थिती आल्यावरच तुम्ही अधिक बलाढ्य, बुद्धिवान आणि प्रत्येक गोष्टीसाठी समर्थ बनता. आयुष्यातील कठोर क्षण तुम्हाला एक शक्तिशाली व्यक्तीत परिवर्तित करत असतात. आता एक नाईन टू फाईव्ह जॉब करणारा माणूस अचानकपणे नोकरी गमावतो. हा खूप भीतीदायक, स्ट्रेसफुल आणि अन्याय वाटणारा अनुभव आहे. पण ह्याच चॅलेंजमुळे या स्वतःची वाढ करणे अनिवार्य बनतं. तो कुठे फ्रीलान्सिंग करणे, कोणती नवीन स्किल शिकणे किंवा त्याचं नेहमीचं जे स्वप्न होतं ते बिझनेस सुरू करणे अशा गोष्टी करेल. एक वर्ष गेल्यावर तो माणूस आपोआप कॉन्फिडंट, इंडिपेंडंट आणि मानसिकदृष्ट्या टफ बनलेला असेल. जर आयुष्य तसंच सोपं राहिलं असतं तर याच्यात हे सामर्थ्य होतं हे त्याला कधी कळालंच नसतं.